नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण मेथी बेसन करतोय. सुकं मेथीची भाजीमधलं सुकं बेसन करतोय आपण. त्यासाठी मी इथे बेसन घेतलं आहे पाऊण वाटी, अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे, अर्धा चमचा हळद आहे, अर्धा चमचा तिखट मसाला आहे, कढीपत्ता आहे आणि इथे अर्धा कांदा घेतला आहे. आणि ही एक जुडी मेथीची धुवून बारीक कापून वगैरे घेतली आहे. तसंच हा ठेचा घेतला आहे मिरचीचा. ह्याच्यामध्ये मी पंधरा एक मिरच्या टाक पंधरा मिरच्या टाकल्या आहेत हिरव्या, पंधरा लसूण पाकळ्या आहे आणि थोडीशी कोथिंबीर आहे. तव्यात आपण तेल टाकून घेऊया. आता आपण राई घालू फोडणीला. राई घातली, कढीपत्ता टाकूया. आता आपण कांदा टाकून घेऊया. व्यवस्थित कांदा थोडासा लाल करून घ्यायचा. जास्त लाल नाही करायचा, कारण आपण हे सुकं मेथी बेसन करतोय ना, ज्या वेळेला पिठलं करतो ना त्यावेळी भरपूर लाल करून घ्यायचा, तेव्हा कच्चा नाही ठेवायचा. आता ह्याच्यामध्ये मिरचीचा ठेचा टाकून घेते, मिरची, लसूण आणि कोथिंबीर. मिरचीचा आणि लसूणचा कच्चेपणा जायपर्यंत जरा परतून घ्यायचा. आता आपण हळद टाकूया, तिखट मसाला आणि गरम मसाला. आणि परतायचं. मी आज सकाळ मी एक व्हिडिओ टाकला गवारीचा ठेचा, एवढा चांगला गेलाय तरी कोण बघत नाहीये, का सगळ्यांनी ठरवलंच आहे बघायचं नाही. आणि चवीप्रमाणे मीठ.
कोण जरा पुढे जात असेल तर त्याला पुढे जाऊन द्यायचं ना. आता जरा गॅस कमी करते मी आणि मेथी टाकते. मी पिवळी पानं होती जराशी ती पण घेतली आहेत आणि ही चांगली परतून घ्यायची. मेथी मी अशी पाच मिनटं ओपन ठेवूनच परतून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं पाणी टाकायचं एक वाफ येण्यासाठी. अशीच मी मेथी पर परतून परतून नेहमी शिजवून घेतली. आता याच्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी टाकू आधी. अजून थोडंसं टाकूया, म्हणजे एक ग्लास, हा एक ग्लास पाणी पूर्ण, हा हा जो ग्लास आहे ना हा पूर्ण गेला आहे. आता मीडियम गॅसवर आपण याला एक वाफ येऊन द्यायची चांगली. मी आता याच्यावर झाकण ठेवते. आता आपण बघूया झाकण काढून. ह्याला वाफ चांगली आली. आता आता आपण याच्यामध्ये बेसन घालून घेऊया आणि एक साथ नाही घालायचं, थोडं थोडं घालायचं, थोडं थोडं घालायचं आणि असं मोकळं मोकळं करून घालायचं. असं थोडं थोडं पेरत न्यायचं. आधी हे आपण मिक्स करूया जरा. असं थोडं थोडं पेरलं ना मग त्याच्या गुठल्या नाही होत बेसनाच्या.
आणि आता गॅस कमी करायचा आपल्याला. आणि अशा गुठल्या वाटल्या तर लगेच मोडून घ्यायच्या. सगळं एक वाटी बेसन पूर्ण टाकलंय. त्याला व्यवस्थित असं दाबून दाबून त्याच्या गुठल्या काढून टाकायच्या आणि त्या लगेच निघतात. आता बेसनाच्या सगळ्या गुठल्या वगैरे माझ्या मोडून झाल्या. आता ह्याच्यावर ना सुका सुका होऊ नये म्हणून मी थोडंसं तेल टाकणार आहे, जास्त नाही टाकणार, थोडंसं टाकणार. आणि याला सुकं करायचं आहे थोडं. तव्याचं लागलेलं असेल ना ते असं काढून घ्यायचं सगळं. हा बघा मंडळी, आपलं बेसन तयार झालं आहे, मेथी बेसन. आणि ह्याच्यापेक्षा सुकं नाही करणार मी, कारण आम्हाला एकदम सुकं नाही जमत खायला, म्हणून एवढ्याच पद्धतीमध्ये ठेवणार आहे मी. हे सुकंच झालेलं आहे, पण एकदम ते भुरभुरीत होतं ना तसं नाही करणार मी. आता मी गॅस बंद करते. हा बघा मंडळी, मेथी बेसन तयार झालं आहे. आणि ह्याच्यापेक्षा सुकं नाही करणार आहे मी, कारण एकदम सुकं असेल ना तर ते एकदम चपातीबरोबर एकदम बरोबर नाही जात, त्यामुळे मी या पद्धतीमध्ये ठेवलं आहे. आणि टेस्ट करायला दिलेलं ते एकदम मस्त झालं आहे सगळं, चव वगैरे एकदम छान आली. कारण ह्याच्यामध्ये लसूण टाकायचं आपण भरपूर, आणि ह्याच्या गुठल्या मोडायलाच भरपूर वेळ लागतो, ज्या होतात ना त्या मोडायला वेळ भरपूर लागतो. बाकी बेसन बनवायला वेळ नाही लागत, पण त्या गाठी होतात ना बारीक बारीक, त्या पूर्ण मोडून घ्यायच्या. एखादी दुसरी राहिले तर ठीक आहे, पण जास्त नको. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.